नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव साईनाथ बाबुराव कंदेवाड, ॲट पोस्ट करकेली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.
बरं, आता सध्या आपलं जर बघितलं तर या भागामध्ये सोयाबीन पीक जास्त प्रमाणात लागवड केली जाते, बरोबर आहे? तर सध्या आपण लागवड जी केलेली कोणत्या पद्धतीने लागवड केलेली?
हे बेडवरच आहे.
बेडवर पद्धतीने.
हो, साडेतीन फुटाचं बेड आहे.
जनरल जनरली जर बघितलं तर महाराष्ट्रात कुठले शेतकरी बेड पद्धतीने सोयाबीनचा विचार करत नाही लागवड करत, तर काय फायदे त्याची लागवड केल्यानंतरचे?
हे बेडवर केल्यामुळे पावसाचं कमी झालं तरी चालते आणि जास्त झालं तरी चालते. पाणी कमी झालं तर पाणी साठवण जास्त होते आणि जास्त झालं तर पाणी सोडून टाकून देते.
आता हे जे सोयाबीन पीक जे लागवड पद्धत आहे, तुम्ही ह्याचं जे व्यवस्था नाही पूर्ण SCT वैदिक पद्धतीने केलेले, बरोबर?
हो हो.
याला खत कोणतं दिले तुम्ही?
हे सॉईल चार्ज आहे ना, कृषी अमृत, कृषी अमृत आहे.
कृषी अमृतचे.
एकरी चार बॅगचे डोस दिलेले.
बरं, म्हणजे कृषी अमृतचा वापर तुम्ही आता बेसल डोससाठी केलेला आहे.
हो
त्यानंतर पुढचं फवारणीचं शेड्यूल आहे. आपल्याला जे मार्गदर्शन आहे ते सादिक सर करतात, बरोबर?
हो, चालेल.
सादिक सर, काय नियोजन असतं या प्लॉटचं SCT वैदिक सोबतचं?
आता सर ह्याला जे आहे त्या कृषीअमृत याला लागवड झाल्याच्या नंतर सोयाबीन एक दोन तीन इंचाचं झाल्याच्या नंतर याला कृषीअमृत भरता. मग पुन्हा क्रॉप चार्जरची फवारणी होते, पहिली फवारणी, आणि पुन्हा क्रॉप चार्जर आणि पुन्हा डिसीज चार्जर असे स्प्रे चार पाच स्प्रे पडतात.
डिसीज फायटर. हां, म्हणजे सुरुवातीला वाढीसाठी क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जरचा स्प्रे, त्यानंतर फ्लावरिंगच्या ॲप्लिकेशनसाठी फ्लावर चार्जर आणि शेंगा पोचण्याच्या अवस्थेमध्ये साईज चार्जर, या तिन्हीमध्ये जर गरज पडली तर संरक्षणासाठी डिसीज फायटर आणि पेस्ट फायटर, एवढ्या शेड्यूलमध्ये म्हणजे एक साधारणतः एकरी खूप कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला शेड्यूल बसवलेले आहे आपण, बरोबर?
फ्लॉवर चार्जर, साईज चार्जर. हो.
बरोबर. यामध्ये उत्पन्न किती निघतं?
अलीकडल्या वर्षी सर एक सोळा साडेसोळा क्विंटलचं ॲव्हरेज आलं होतं.
म्हणजे जिथं चार पाच क्विंटलवर ॲव्हरेज आहे तिथं जर या पद्धतीने तुम्ही SCT वैदिक सोबत व्यवस्थापन केलं तर त्याच्या दुप्पटच उत्पन्न निघतं तुम्हाला.
हो.
आता ही जर लावण बघितली तर उगवण पूर्ण झालेली, बरोबर?
आता ही हो
फुटवा पण चांगला दिसतोय याला. आता हे साधा साधा छोटं जर बघितलं तर याला पण म्हणजे व्यवस्थित वाढ होतीये.
अजून स्प्रे पडलं नाही सर याला. हो
अजून बाकीच्या प्लॉटमध्ये अशी वाढ आहे काही? आजूबाजूचे जे प्लॉट त्यांनी काय?
नाही, सध्या तर मशीनवर असल्यामुळे थोडं चांगलं वाढ आहे.
हम्म
चांगला आहे.
एक नंबर म्हणजे.
आता हे सर बेडवर असल्यामुळे एक महिना झाला पाऊस नाही.
हम्म
बेडवर असल्या कारणानं पाणी बेड धरून ठेवते.
हम्म
तुम्ही याला काहीच स्ट्रेस नाही. आता टाइम काय होला सर, आता एक दोन वाजाले तरी पण असं पिकाला म्हणजे पाण्याचं काय स्थान बसलेलं नाही.
दोन वाजले, अडीच वाजलेत आता.
म्हणजे पाणी पाऊस पडलेला नाही तरी प्लॉट एकदम फ्रेश आहे, बरोबर.
शेतामध्ये चांगलं फ्रेश आहे, फ्रेश आहे.
त्याच्यात तुम्ही आज बेसल डोस भरू राहिले कृषी अमृतचा, तुम्ही आन समाधानी आहे का?
हा आज भरेल. हो.
हो,
अच्छा, या अगोदर रासायनिक वापरायची, बरोबर ना? त्याच्यावरती काय काय समस्या असायच्या?
रासायनिकमध्ये आता रासायनिक म्हणलं तर समस्या येणारच आहेत.
<laughs> शेवटी विष येते, बरोबर का नाही?
विशेष हां, खरं आहे.
म्हणजे काय काय समस्या असायच्या? पिवळी पडायची सोयाबीन, अजून कीड वगैरे,
हो, आ- जास्त अटॅक व्हायचं समजा.
म्हणजे किडीचा जास्त अटॅक व्हायचा,
हो.
बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त व्हायचा.
बुरशीजन्य रोगांचा. अच्छा,
म्हणजे त्यावेळेस जर बघितलं तर तुम्ही स्प्रे संरक्षणासाठी घेत होते, किडी कंट्रोल करण्यासाठी, बुरशीचा अटॅक कंट्रोल करण्यासाठी, पोषणासाठी.
हो.
तर मेजॉरिटी आपले जे स्प्रे होते ते पूर्ण काम म्हणजे संरक्षणासाठीच व्हायचं तुमचं, बरोबर.
हो
आणि आता सध्या आपल्या SCT वैदिकचं सोबत व्यवस्थापन केलं तर आपण जर बघितलं चार स्प्रे आपले तिन्ही स्प्रे जे आहेत आपले पोषणासाठी आणि जो चौथा संरक्षणाचा आहे तो सुद्धा संरक्षणातून पोषणातूनच संरक्षण करतो, बरोबर.
हो.
जर एकरी असं जर व्यवस्थापन करायचं असेल किंवा इथल्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना अशी माहिती हवी असेल किंवा SCT वैदिक खत वापरायचे असेल, तुमचं नाव आणि पत्ता सांगा जेणेकरून ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतील.
माझं नाव मोहम्मद सादिक युसुफ खान, राहणार मुक्काम पोस्ट करखेली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. आणि आपल्या शॉपचं नाव आहे समृद्धी ॲग्रो एजन्सीज करखेली. माझा मोबाईल नंबर आहे double seven nine double eight five six two three seven.
आता हे दहा एकर आहे, बरोबर का नाही?
हो,
दहा एकराला किती बॅग टाकले आपण?
चाळीस बॅग टाकले.
चाळीस बॅग कृषी अमृत टाकलेलं, म्हणजे एका एकराला चार बॅग टाकलेले, जसं आपले शेड्यूल आहे त्यानुसार, बरोबर?
चार. हो.
तर ठीक आहे सर, अतिशय छान तुमचा या ठिकाणी अनुभव आला आणि छान लागवड जी आहे ती या ठिकाणी झालेली आपण बघू शकतो. संपूर्ण जी वाढ आहे ही एकसारखी, कुठे कमी जास्त वगैरे नाहीये. तर पुन्हा एकदा सर आपलं नाव सांगा.
माझं नाव साईनाथ बाबूराव कंदेवाड, ॲट पोस्ट करकेली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.
धन्यवाद सर.